ज्ञान देने वाले गुरु का वंदन है, उनके चरणों की धूल भी चंदन है. ज्ञान देने वाले गुरु का वंदन है, उनके चरणों की धूल भी चंदन है. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश आणणाऱ्या गुरुजनांविषयी आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी आपण पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या आनंदाने व उत्साहात साजरा करतो. शिक्षक हा देशाची भावी पिढी घडविणारा शिल्पकार आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मूर्ती घडवितो, त्याचप्रमाणे शिक्षकही विद्यार्थ्यांच्या जीवनाला सुरेख आकार देऊन संस्कारक्षम आदर्श पिढी घडवतात. पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. ते भारताचे माजी राष्ट्रपती, तत्वज्ञ व एक आदर्श शिक्षक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या शिक्षक दिनी माझ्या सर्व शिक्षकांना हृदयपूर्वक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या हक्काचं व्यासपीठ TALENT SEARCH Continuesला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.